आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
थोडं मागे असं. पोळल पोळल खाली.
या तालुक्याचे परमनंट आमदार तसेच आमचे नेते राजनजी मालक, तसेच आपल्या मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय यशवंत माने.
ह्या खंडेरायाच्या नगरीमध्ये जाहीरपणानं सांगतो, कुणी किती बी दंड थापतोय, कुणी किती बी पळू द्या, तात्या तुम्ही गेल्या पंचवर्षीपेक्षा देखून मी आज जाहीरपणानं सांगेन, तुम्ही पस्तीस ते चाळीस हजार मतांनी विजय होणार आज जाहीरपणानं सांगतो. अशा पद्धतीचं काम तुम्ही मालकाच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे या तालुक्यामध्ये.
काम बरेच दिवस पेंडिंग होतं. ज्यावेळेस हे सर्व नेते मंडळी महावीरला घेऊन आले मालक की आपल्याला चर्मकार भुवनचं लोकार्पण सोहळा करायचा आहे. मी सांगितलं जोपर्यंत बौद्ध विहारचं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत याचा नारळ आम्ही फोडणार नाही, बरोबर आहे. असं म्हटल्यानंतर मालक यांनी तीन का चार दिवसामध्ये काम वाटप समितीचं पत्र काढलं आणि त्यांना सांगितलं मग अगोदर बौद्ध विहारचा आपण नारळ फोडू आणि नंतर चर्मकार भवनचा आपण लोकार्पण सोहळा करू, बरोबर आहे. हा, म्हणजे दोन वर्षाचं काम यांनी एका दिवसात पूर्ण केलं बरं.
आंबेडकर नगरातील मागासवर्गीय वस्तीमध्ये भूमी गटर बांधण्यासाठी दहा लाख रुपये, आंबेडकर नगरमधील अमोल काटे ते शंकर काटे घरासाठी दहा लाख रुपये, मागासवर्गीय चर्मकार वस्तीमध्ये त्रिंबक राऊत घर ते चांगदेव राऊत घर रस्ता करणे दहा लाख रुपये, अण्णाभाऊ साठे नगरमध्ये पेवर ब्लॉक बसवण्यासाठी दहा लाख रुपये, अण्णाभाऊ साठे नगर येथे पिण्याची पाणी सुविधा करण्यासाठी पाच लाख रुपये, मागासवर्गीय वस्तीमध्ये पोच रस्त्यासाठी दहा लाख रुपये. आणि आपण जो आमदार निधीमधून आमदार निधीमधून आपण ज्या वास्तूचा आपण लोकार्पण सोहळा केला ते चर्मकार वस्तीमध्ये समाज मंदिर बांधणे लवकरात लवकर काम केलं, चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. वास्तविक आता हे आमदार फंड जवळजवळ गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात शेवटी शेवटी पत्र देऊन टाकलं होतं, परंतु बऱ्याचशा मोठ्या ग्रामपंचायतीचे नेते मंडळी लक्ष देत नाहीत. परंतु महावीरने काय केलं की लवकरात लवकर जाऊन मंजुरी घेऊन आले. त्याच्यानंतर मोठ्या एका गावच्या ग्रामपंचायत पाठीमागं पडलं आणि पाटकुलचं मंजूर झालं. कारण आम्ही काय करतो, समजा दोन कोटी द्यायचं असेल तर आम्ही दोन कोटी वीस लाख तीस लाखाचे पत्र देतो, एक दोन तीन ग्रामपंचायत प्रस्ताव पाठवत नाहीत. पण महावीरने लवकरात लवकर तुम्ही सर्व ग्रामपंचायत सरपंच सदस्यांनी पाठवून दिल्यामुळे लवकर झालं. त्याच्यानंतर वाघमोडे घर ते धनाजी जाधव घरापर्यंत दहा लाख रुपये दिलेत आपण, भैया महाजन ते अतुल वाघमोडे घरापर्यंत आपण दहा लाख रुपये दिले. आता नागरी सुविधा योजनेमधून मध्यंतरी आल्यानंतर बाळाराजे पाटील अजून वेळेस माझ्या काही काही समाज बांधवांनी त्यांना मागणी केली होती, त्याच्यामध्ये काही काही वस्तीमध्ये मोहन कोळी घर ते बापू धोत्रे घरापर्यंत आपण नागरी सुविधामधून दहा लाख रुपये टाकलेले आहेत, ते लवकरच या आठ दहा दिवसामध्ये मंजूर होऊन येतील. समाज कल्याण विभागामार्फत आपण आंबेडकर नगर येथे रस्ता कॉन्क्रीट करण्यासाठी पाच लाख टाकलेले आहेत. परत चर्मकार वस्तीमध्ये पेवर ब्लॉक बसवण्यासाठी आपण हे जिल्हा परिषदमधून पाच लाख म्हणजे डायरेक्ट ग्रामपंचायतीला पैसे येतात, हे हे ग्रामपंचायत कामं करतात. ते अण्णाभाऊ साठे नगर येथे रस्ता कॉन्क्रीट करण्यासाठी पाच लाख रुपये, शाळा विभाग दुरुस्तीसाठी दोन लाख पंधरा हजार रुपये, जिमसाठी आपण व्यायामशाळेसाठी सात लाख रुपये, गावातील पाझर तलाव पाच क्रमांक दुरुस्तीसाठी आठ लाख तेहतीस हजार रुपये आपण मंजूर केलेले आहेत. त्याच्यानंतर तांडा वस्ती सुधारमध्ये आपण दोन वर्षापूर्वी महाविकास आघाडी सरकार असताना वडारवाडा रस्ता कॉन्क्रीट करण्यावर भूमी करण्यासाठी आपण दहा लाख रुपये मंजूर केले होते, त्याचा स्टे होता, परंतु पाठीमागील एक महिन्यामध्ये त्याचा स्टे उठलेला आहे, तेही काम प्रत्यक्षात चालू करून ग्रामपंचायतीने चालू करावं. त्याच्यानंतर महावितरण विभागामार्फत महा पाटकुल गाव ग्रुप विद्युत यंत्राला अतिरिक्त विद्युत पुरवठा करण्यासाठी ॲडिशनल डी पी तो मंजूर झाला, तो सहा लाख सोळा लाख सोळा हजार रुपये. आणि सर्वात महत्त्वाची आपल्या भगिनींच्या दृष्टीने जलजीवन मिशन योजना जी राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने पन्नास पन्नास टक्के रक्कम घेऊन आपण पेनूर पाटकुलसाठी बारा कोटी रुपयाचा आपण काही कालावधीमध्ये पाठीमागे आपण भूमिपूजन केलं होतं, प्रत्यक्षात ते कामही चालू आहे. परंतु त्यावेळेस मालकांनी आपण त्या ठिकाणी चौका ग्रामपंचायत समोरच कार्यक्रम झाला होता, त्यावेळेस आपण सांगितलं होतं की वाढीव जर काही योजना होणार असेल किंवा जे घरी वंचित राहिले असतील वाड्या वस्त्या त्या समावेश करून घ्या. तो एक प्रस्ताव तीन कोटीपेक्षा जास्त रकमेचा आपण सबमिट केलेला आहे, तो लवकरात मंजूर होईल. म्हणजे जवळजवळ पंधरा ते सोळा कोटी रुपयाची एक योजना आहे, ती चांगल्या प्रकारे आपण राबवून घेण्यात यावी. त्यानंतर आता एक आठ दहा दिवसामध्ये नवीन दोन कामं मंजूर होतील. सातपुते वस्ती शाळा ते विशाल सातपुते वस्ती पाणी पुरवठा विहिरीसाठी रस्त्यासाठी आपण वीस लाख रुपये टाकलेले आहेत. कैकाडी समाजासाठी येथे सभामंडप बांधण्यासाठी गेल्या वेळेस आपण महावीरला आणि कैकाडी बांधवांना दोघांनाही पत्र दिले होते, परंतु महावीरने तात्काळ ते पत्र पुरवठा करून ते काम पूर्ण केलं, परंतु ती जे अपूर्ण काम होतं ते आपण पंचवीस पंधरा मधून आता टाकलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांडा योजना चालू झाल्यानंतर आता पुन्हा काळेवाडा वस्ती रस्ता करण्यासाठी काळे पांढरे वाघमोडे वस्ती आहेत, ते धनगर समाजाच्या बांधवांसाठी आपण आता सुद्धा पुन्हा दहा लाख रुपये, म्हणजे पहिले दहा लाख रुपये आणि आता दहा लाख असे वीस लाख रुपये आपण तांडा वस्तीमधून आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. अशा पद्धतीने आपण या पाटकुल गावासाठी आपण निधी देण्याचा प्रयत्न करत आहोत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, पाठीमागे सरपंचाबरोबर सातपुते साहेब, साडेगावकर सर्वच नेते मंडळी मला रेस्ट हाऊसवरती काही शेतकऱ्यांना घेऊन आले होते. ते शेतातले रस्ते आहेत ते मुरुम करून टाकून द्या म्हटलं, परंतु मुरुमाला पैसे आम्हाला टाकता येत नाहीत. तर ते सर्व रस्ते जे तीन चार रस्ते लिहून घेतलेले आहेत मी, येणाऱ्या कालावधीमध्ये आपण त्या रस्त्याला कमीत कमी खडीकरण, जास्तीत जास्त डांबरीकरण करून देण्याचा प्रयत्न करू. परंतु खडीकरण का करून देऊ, त्या रस्त्यांना नंबर नसल्यामुळं डांबरीकरण किंवा बजेटमध्ये टाकणं आपल्याला शक्य होणार नाही. पण मुरुमाच्या ऐवजी थोडा विलंब लागेल. आपल्याला वाटेल की आमदार साहेब बोलले करून देतो, परंतु अजून मंजूर नाही. कारण मुरुम टाकून पुन्हा एक पाऊस आल्यानंतर किंवा ओव्हरलोड वाहनं गेल्यानंतर पुन्हा ते चकोऱ्या पडून पुन्हा त्या रस्त्याचं म्हणजे ती मुरुम सुद्धा पाण्यात गेल्यासारखी अशी अवस्था होती. तर त्या सर्व तीन ते चार रस्त्यांना आपण खडीकरणासाठी आपण पैसे लवकरात लवकर टाकून दिले. सर्व ग्रामस्थांच्या समोर मी आपल्याला ग्वाही देतो. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पाटकुलकडून माझ्या माहितीप्रमाणे तारापूरला जायला एक रस्ता एक दुसरा आहे असं बरोबर आहे, त्या रस्त्याला सुद्धा आपल्याला निधी टाकायचा आहे. आपण पेरूरवरून पेनूरवरून आपण तारापूर रस्त्याला निधी यावर्षी ऐंशी लाख रुपये टाकलेला आहे, अठ्याहत्तर किंवा ऐंशी लाख रुपये असतील. फक्त मगरवाडी का तारापूर आहे? मगरवाडी ना, त्या रस्त्याला जोडतोय, कारण ते पाठीमाग आपण मागणी केली होती आणि ते आपण घेतलं, परंतु जिल्हा नियोजन मंडळातून आपल्याला पैसे कमी मिळाल्यामुळं आपण तो निधी रस्ता टाकू शकलो नाही. पण येणाऱ्या कालावधीमध्ये आपण तोही रस्ता पूर्ण करून देऊ.